सर, एक तुम्हाला सगळ्यांना सांगतो की या प्रकरणाची शासनाकडे आम्ही पूर्णपणे अहवाल पाठवलेला आहे. ती प्रोसेस चालू आहे. त्यामुळं आता आम्हाला काही त्याच्याविषयी बोलता येणार नाही.
आपण
पूर्ण माहिती.
किरण, किरण परत घे.
सर,
सर, 10 लाख रुपये मागितले होते असा आरोप केला जातो.
पूर्ण माहिती दिली पाहिजे. तुमचं हे काम आहे, तुम्ही अर्धवट माहिती सांगताय.
2 तास का दाखवलं
हे खरं आहे, हे खोटं आहे.
अरे
त्यांना बोलू द्या आता.
तुमचं नाव सांगा सर. सर, स्पेसिफिक आरोप आहे, तुमची चिठ्ठी व्हायरल झाली ज्याच्यावरती
तुम्ही 10 लाख रुपये डिपॉझिट करा असं
त्यांना बोलू द्या ना.
इन्स्पेक्टर साहेब, त्यांना बोलू द्या की तुम्ही त्यांचं उद्या घ्या.
चिठ्ठी व्हायरल झाली ज्याच्यावरती 10 लाख रुपये मागितले.
केस पेपर तुमचा व्हायरल होतोय. डिपॉझिट करा असं.
सर, आपण हे दृश्य पाहतोय.
मीडियाशी बोलू नका.
आणि हे दृश्य आपण पाहतोय.
त्यांच्याकडून
पाहतोय शिवसैनिकांची बातचीत देखील.
Deenanath hospital, Deenanath hospital
चला मॅडम, हॉस्पिटल.
धिक्कार असो, धिक्कार असो.
सांगितल्याप्रमाणे दीनानाथ रुग्णालय आता शासनाकडे त्याचा पूर्ण अहवाल देत आहे. त्याच्यावर शासनाची
नंतर बोलू आपण.
जी त्यांना माहिती हवी ती पूर्ण दिल्याशिवाय याविषयी आता आम्हाला काही बोलता येणार नाही. तरी सुद्धा दीनानाथ रुग्णालय याविषयी माध्यमाला योग्य माहिती देईल.
पेपर तुम्ही
मी एवढंच सांगतो आता याविषयी. आता का हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन देऊ.
तुम्ही 10 लाख रुपये माहिती आहे, मान्य करताय का? मान्य करता का?
कमिटी गठीत केली आहे का?
10 लाख रुपयाची तुम्ही मागणी केली होती का?
झाली आहे का चौकशी?
का घेत नाही तुम्ही? का लपवताय?
चौकशी झाली का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी केली, त्याचाच पेशंटला टेन्शन घेतलं.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे. मुख्यतः
तुम्ही 10 लाख रुपये डिपॉझिट करा.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी अर्धवट आलेली आहे. पूर्ण माहिती
मग तुम्ही पैशाची मागणी केली नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
त्यांना बोलू द्या ना. हा, बोला सर, आता बोला.
दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
सर, ही तुमची प्रोसिजर आहे का?
पण 10 लाख रुपयांची मागणी केली होती का सर तुम्ही?
सर, ही तुमची प्रोसिजर आहे का? रुग्ण ऍडमिट करताना इतकी रक्कम तुम्ही मागता का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर.
नेमकं खरं काय आहे? कारण जे सांगितलं जाते त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप 10 लाख रुपयाचा आहे. आपली स्टँडर्ड प्रोसिजर काय? किती पैसे भरून आपण रुग्ण ऍडमिट करून घेतो?
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट केली जाईल.
सर, कधी करणार?
ऍडमिट करण्याच्या स्टँडर्ड प्रोसेस काय आहे ती सांगा.
भूमिका स्पष्ट होणार का तुमची?
प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली जाईल.
सर, यामध्ये रुग्णालयाची बदनामी होते, त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण
कधीपर्यंत येणार आहे सर?
लवकरच दिली जाईल सर.
सर, राज्य सरकारला अहवाल गेलाय तुमचा?
देणं महत्वाचं आहे.
राज्य सरकारला.